काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले यांना अभिवादन करून आजच्या या प्रचार सभेचे प्रमुख अतिथी आदरणीय रावसाहेब, आदरणीय थोरात साहेब, गडाख साहेब, आदरणीय शिंदे साहेब, उपस्थित बंधूंनो, सर्व राजकीय पक्षाच्या त्याचबरोबर इंडिया आघाडीतील घटक पक्षांचे सर्व पदाधिकारी यांचं देखील मनपूर्वक स्वागत करताना भाऊसाहेब वाकचौरे हे माझे कॉलेजचे मित्र आहेत. त्यांनी शेवटचा जो मुद्दा घेतला त्या मुद्द्याच्या अनुषंगानं आपल्याला सांगतो की प्रकाश आंबेडकर यांना जर या समाजाला सत्ता द्यायची तर ती सत्ता देत असताना आपण एका बाजूला बघतो की अनेक पक्ष राजकीय आघाड्या करतात. काँग्रेस राष्ट्रवादी आघाडी होते, सेना, वेगवेगळ्या पक्षांच्या बरोबर आपण युती करून कार्यकर्त्याला सत्ता देण्याचा प्रयत्न होतो. पण प्रकाश आंबेडकरांकडे अशी काय जादू आहे की आपला उमेदवार अपक्ष उभा केला की तो निवडून येईल. याच्या पाठीमागचं जे कटकारस्थान आहे, मी रावसाहेबांना विनंती करेल की महाराष्ट्रामध्ये हे बोललं पाहिजे की या माणसांनी ज्या भूमिका केलेल्या आहेत याच्यामध्ये अपक्ष माणसं निवडून आणायची नाहीत, तर ती अपक्ष माणसं दुसऱ्या माणसाला पाडण्याकरता तयार करायची ही RSSची नीती आहे. ही सर्वांनी ओळखली पाहिजे, हे लक्षात घ्या. आणि रिपब्लिकन पक्षाच्या कोणत्या नेत्याला वाटतं की त्याचा कार्यकर्ता निवडून आला पाहिजे? आंबेडकरापासून असेल, आठवल्यांपासून असेल, कधी कोणाला ते निवडून येऊ देत नाही, ते वास्तव आहे. दादासाहेब रुपवते या भूमीतले आहेत. मी एकच मिनिट घेतो फक्त. दादासाहेब रुपवते या भूमीतले दादासाहेब रुपवते सांगायचे की हे जे रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते आहेत हे उपल्या माकडासारखे आहेत. ते म्हटले उपला माकड काय? तर उपल्या माकडामध्ये एक जात आहे की जी जात त्या मादीला जर पिलं झाली तर त्याच्यातली नर पिलं शोधतो आणि तो माकड ते मारून टाकतो, कारण त्याला पुन्हा प्रतिस्पर्धी राहू नये ही काळजी तो उपल्या माकड घेतो. हे जे आंबेडकरी चळवळीमध्ये आहे की आपल्याला स्पर्धक कुणी तयार होऊ नये ही भूमिका त्यांनी घेतलेली आहे. आता मला इथेच सांगा की ज्यांनी आरोप केला ते रामदास आठवले म्हणाले की माझं तिकीट राधाकृष्ण विखे पाटलांनी कापलं.
आणि मी असं काय घडलं, मुंबईला गेले आणि तुमचं सगळं सोयीचं झालं. तुम्हीच म्हणले अरे थापा देणार नाही मोदी. आता काल तुम्हीच बोललात, पण थापा तुम्ही देणार नाहीत असं ज्यावेळेला म्हणता त्यावेळेला या देशाची घटना बदलण्याचं पाप तुम्ही करता. या देशामध्ये जे राजमुद्रा आहे तीन सिंहाची, ती तीन सिंहाची राजमुद्रा काढून या निवडणूक आयोगानं तिथं यम नावाचं त्याचे चिन्ह केलेलं आहे, शिक्का तयार केलेला आहे. कशाचं लक्षण आहे? आणि म्हणून या सर्व नेत्यांनी याची उत्तरं दिली पाहिजेत. या देशामधली घटना, या देशामधलं संविधान जे आहे हे संविधान धोक्यात असताना सर्वसामान्य माणसाचे अधिकार. आणि मी रावसाहेबांना विनंती करेल की रावसाहेब, ही सगळी जी RSSची पिलावळ, मी पण यामध्ये मागच्या निवडणुकीतला एकच प्रसंग सांगतो. मागच्या निवडणुकीत सुजय विखे माझ्याकडे त्यावेळेला नगरला आले आणि त्यावेळेला ते म्हणाले की तू वंचित बहुजन आघाडीकडून उभा राहा. म्हटलं वंचित आघाडीचा तुमचा काय संबंध? ते म्हणले तुला माहीत नाही. म्हटलं नाही डॉक्टर. ते म्हणले अरे आत्ता मला सांग, तू नगर दक्षिणमधून फॉर्म भर, वंचितचं तिकीट आणि पैसे तुला येतील. मी म्हटलं साहेब हे कसं शक्य आहे, ते बाळासाहेबांची संघटना आहे, पक्ष आहे. ते म्हणले तुला माहीत नाही का, बाळासाहेबांचा पक्ष देवेंद्र फडणवीस चालवतो, याच्यासारखं दुर्दैव नाही. हे वास्तव आहे, हे मी स्वतः भोगलेलं, मी कोणाचं ऐकलेलं नाही. आणि म्हणून या निवडणुकांमध्ये तुम्हाला वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार उभे करून सत्तारूढ पक्षाच्या महाविकास आघाडीला पराभूत करण्याकरता जो तुम्ही विडा उचललेला आहे ते आपण गोष्ट लक्षात घ्या, एवढीच आपल्याला विनंती करतो आणि इथेच थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान.
धन्यवाद गायकवाड साहेब. यानंतर राज्याचे माजी
अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.